Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावणी तिसरा सोमवार, हा जो श्रावणी तिसरा सोमवार आहे या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची सेवा पूजा आहे ती करायची आहे. आणि आपली जी शिवलिंगाची जी पूजा आहे, ज्यांचे श्रावणी सोमवार आहेत त्यांनी पूजा आहे ती आपण कशा पद्धतीने करायची आहे याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आहे तो पाहू शकता. आपण त्यामध्ये सर्व काही सविस्तर माहिती आहे ती दिलेली आहे. त्याचबरोबर जो भद्राकाळ आहे या भद्राकाळामध्ये सेवा केली तर चालते का की नाही याची माहिती आहे ती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही जरूर आहे ती पाहू शकता. आता आपण या व्हिडिओमध्ये श्रावणी सोमवारी आपल्याला कोणकोणते उपाय आहेत ते करायचे आहेत, कारण या दिवशी पौर्णिमाही आहे आणि श्रावणी सोमवारही आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जर काही विशेष असे उपाय जर केले तर या उपायांपासून आपल्याला खरंच चांगला फरक आहे तो जाणवतो. आपल्याला इच्छित मनोकामना आहे ती आपली पूर्ण होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे ते हे आपण उपाय आहेत ते करू शकतो. आणि आपली कोणतीही जरी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी या पौर्णिमेला आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन हे जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत आणि काही जे उपाय आहेत ते आपल्याला घरात करायचे आहेत. तर तुम्हाला मी का 3 ते 4 असे उपाय आहेत ते सांगणार आहेत. ते उपाय आपण आहेत ते जरूर करायचे आहेत. आपली इच्छा आहे ती नक्कीच आहे ती पूर्ण होईल. तर आता आपण सुरुवात करूया की हे जे उपाय आहेत कोणते ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती आहे ते मिळेल. तर आता आपण प्रथम पाहूया की पहिला उपाय कोणता आहे. हा उपाय आपली इच्छित मनोकामना पूर्तीसाठी हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला काय करायचा आहे, आपल्याला म्हणजे भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊनच हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. हा आपल्याला घरी नाही, मंदिरातच हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला एकच तांदूळ घ्यायचा आहे, पण तो पूर्ण अक्का घ्यायचा आहे, तुटलेलाही आपल्याला नको आहे असा, किंवा तुकडा तांदूळ असा नको आहे, पूर्ण तुटलेला म्हणजे असा तुटलेला नको, पूर्ण अक्का आहे तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक बेलपत्र आहे ते घ्यायचं आहे आणि एक आपला जो तांबडा तांब्या असतो तो आपल्याला पाणी भरून घ्यायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला फक्त पौर्णिमेच्या दिवशी करायचा असतो आणि हा श्रावणी सोमवारी आहे आणि त्याचबरोबर पौर्णिमाही आहे, त्यामुळे आपल्याला दुहेरी असा योग हा आलेला आहे. त्यामुळे आपण हा उपाय अतिशय प्रभावशाली उपाय होईल. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता काय करायचं आहे की तो एक तांदूळ आहे तो आपल्याला प्रथम मंदिरात जाऊन आपण पिंडीवरती तो अर्पण आहे तो आपल्याला करायचा आहे. अर्पण करताना आपण आपल्या मनात जी काही इच्छा आहे, जी काही आपल्या मनातील जो काही प्रॉब्लेम, जी काही अडचण आहे ती भगवान शिवशंकरांना आहे ती सांगायची आहे. यानंतर आपण त्या तांदळावरती आपण नेलेलं जे बेलपत्र आहे ते बेलपत्र आहे ते आपण त्यावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना त्या बेलपत्राचा देठ आहे तो आपल्याकडे करायचा आहे. अशा पद्धतीने ते अर्पण करायचं आहे. आणि अर्पण केल्यानंतर एक जो आपण तांब्या भरून पाणी नेलेला आहे तो तांब्या आहे तो आपण त्या बेलपत्रावरती म्हणजेच आपण हे शिवपिंडीवरती आधी तांदूळ ठेवला, नंतर बेलपत्र ठेवलं आणि नंतर आपण त्याच्यावरती पाणी आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे. पाणी अर्पण करताना आपण भगवान शिवशंकरांचं चंद्रेश्वर महादेव हे जे त्यांचं अतिशय सर्वात श्रेष्ठ असं नाव आहे त्या नावाचं त्यांचं स्मरण आहे ते आपण मनातल्या मनात करायचं आहे. आणि हे जे पाणी आहे ते पिंडीवरती आपण अर्पण आहे ते करायचं आहे. आणि नंतर ते जे पाणी आहे ते आपण आपल्या थोडंसं डोळ्याला आहे ते लावून घ्यायचं आहे. आणि आपलं जी काही मनोकामना आहे तेही आपण बोलायची आणि त्यांना प्रार्थना आहे ती करायची. आणि अशा पद्धतीने हा उपाय आहे तो आपण करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर आपल्या जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल किंवा जो काही प्रॉब्लेम असेल तो नक्कीच एका महिन्यामध्ये आपला तो दूर होतो. हा इतका प्रभावशाली उपाय आहे तो होत आहे की पुढच्या पौर्णिमेपर्यंत आपली इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. त्यामुळे हा उपाय आहे तो आपण नक्कीच जरूर करावा. यानंतर आपण जो पुढचा उपाय आहे तो आपल्याला आपल्या घरी उपाय आहे करायचा आहे. पौर्णिमा आहे आणि श्रावणी पौर्णिमा ही आहे, त्यामुळे अतिशय प्रभावशाली आहे हा उपाय. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला जर धनप्राप्ती हवे असेल, आलेला पैसा टिकत नाही किंवा कर्ज खूप डोक्यावरती वाढलेलं आहे तर आपण ही सेवा आहे ती जरूर आपल्या घरामध्ये करावी. अतिशय प्रभावशाली सेवा आहे, नक्कीच जरूर व्यवस्थितपणे ऐका जेणेकरून तुम्हाला सर्व सविस्तर माहिती कळेल. तर आता आपण ही सेवा आहे ती कधी करायची आहे? ही सेवा आपण प्रदोष काळामध्ये करायची आहे. आपल्याला एक तांब्याचा कलश आहे तो घ्यायचा आहे, म्हणजे एक पाट घ्यायचा. पाटावरती आपण जे वस्त्र आहे ते अंतरायचं आहे, त्यावरती एक तांब्याचा कलश पाण्याने भरून ठेवायचा आहे. त्यावरती एक वाटी ठेवून त्यामध्ये आपल्याला लक्ष्मी मातेची जी आपल्या घरात मूर्ती असेल ती मूर्ती आहे ती त्याच्यात ठेवायची आहे. मूर्ती जर आपल्याकडे जर नसेल तर आपण जो चांदीचा शिक्का आहे तोही आपण जरी ठेवला तरीही चालतो, तो आपण ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर त्यांच्यासमोर आपल्याला 31 जे मातीचे दिवे आहेत ते आपल्याला लांब वात करायचे आहे. अशा छोट्या वाती नाही, मोठ्या अशा वाती तयार करून 31 दिवे आहेत ते लावायचे आहेत. आणि दिवे लावून त्यामध्ये आपल्याला जे शुद्ध गाईचं तूप आहे ते तूप आपल्याला वापरायचं आहे. आणि त्या दिव्यांमध्ये एक एक कमलगठ्ठा म्हणजे जो कमळाची बी आहे ते आपल्याला जिथे देवाचं जिथं साहित्य मिळतं तिथं आपल्याला नक्कीच कमळाची बी आहे ते मिळेल. तर एक एक बी आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि ते दिवे आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत. आपण अगोदर देवीचे हे दिवे लावण्याच्या अगोदर आपण देवीची पंचोपचारी सर्व पूजा आहे ती करून घ्यायची आहे व्यवस्थितरित्या. आणि यानंतर आपण त्या पूजेच्या समोर बसून बसायचं आहे आणि ओम महालक्ष्मी नमः आपल्याला 108 वेळा म्हणजेच एक माळ आहे तो आपल्याला मंत्रजप करायचा आहे. कुबेर मंत्र आहे तो आपल्याला 108 वेळा मंत्रजप करायचा आहे आणि विष्णूंचा कोणता एक जो मंत्र आहे तो आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. यानंतर जो खिरीचा नैवेद्य आहे तो आपल्याला खाऊची 5 पानं घ्यायची आहेत, ती समोर आहेत ते आपल्याला मांडायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला पाचही पानावरती थोडी थोडी खीर आपण घालायची आहे आणि तो नैवेद्य आहे तो आपल्याला देवीला आहे तो दाखवायचा आहे. आणि सकाळी पहाटे आपण 4 वाजेपर्यंत ही पूजा आणि हे दिवे आहेत ते आपल्याला अशीच ठेवायची आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर आपण आपली मनोकामना आहे ती म्हणजे इच्छा आहे ती व्यक्त तर आहेच करायची आहे. देवीला आपली काही अडचण आहे, जी काही प्रॉब्लेम आहे ते सांगायचंच आहे. आणि ही जी पूजा आहे ती पहाटे 4पर्यंत ठेवायची आणि सकाळी आपण 4 वाजता लवकर उठून ही जी पूजा आहे ती आपण उचलायची आहे. आणि जी मूर्ती आहे ती आपल्याला जागेवरती ठेवायची आहे. सिक्का असेल तर तुम्ही तिजोरीमध्ये तो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. प्रसाद आहे तो आपल्या घरातील सर्वांना ग्रहण करण्यासाठी द्यावा. दिवे आहेत ते आपण उचलून आहेत ते ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण देवीची पूजा आहे ती करायची आहे. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. नक्कीच याने लक्ष्मी प्राप्ती होते म्हणजे होतेच आणि कर्ज नक्कीच आपलं जरी आपल्या डोक्यावरती असेल तर ते खांद्यापर्यंत येतं, म्हणजे त्यातील थोडंफार आहे का होईना कमी होण्यासाठी सुरुवात होते. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. यानंतर जो पुढचा तिसरा उपाय आहे हाही आपल्याला पौर्णिमे दिवशीच करायचा असतो आणि हा जो आहे तो आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन हा उपाय आहे तो करायचा आहे. तर हा उपाय आहे तो आपण प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे दिवस मावळायच्या अधीगरची 45 मिनिटं आणि दिवस मावळल्यानंतरची 45 मिनिटं असा म्हणजे प्रदोष काळ असतो. या काळामध्ये आपण एक तांब्या पाणी आहे ते घ्यायचं आहे. त्यानंतर 5 बेलपत्र आहेत ते घ्यायचं आहे आणि एक कमळगट्टा बी, हे सर्व त्या 5 बेलपत्र आणि एक कमळगट्टा बी आहे त्या आपण तांब्याचे पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला हे सर्व वस्तू ठेवायच्या आहेत, त्यामध्ये घालायच्या आहेत. आणि नंतर आपण भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती भगवान शिवशंकरांचं जे चंद्रेश्वर महादेव हे त्यांचं जे नाव आहे हे अतिशय श्रेष्ठ असं नाव आहे, ते त्यांचं नाव घ्यायचं आहे आणि त्यांना स्मरण आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि पिंडीवरती आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपण बोलत बोलत त्या पिंडीवरती ते पाणी आहे ते अर्पण करायचं आहे आणि आपली इच्छा ही पूर्ण व्हावी अशी प्रार्थना आहे ती भगवान शिवशंकरांना करायची आहे. आपली इच्छा आहे ती जरूर पूर्ण होईल. हाही अतिशय प्रभावशाली उपाय आहे. हाही आपण उपाय आहे तो करू शकतो. यानंतर जो पुढचा उपाय आहे तो म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये प्रत्येक महिन्याला आपल्या घरामध्ये सत्यनारायण हे झालं पाहिजे. कारण ज्या घरामध्ये सत्यनारायण ही पूजा केली जाते त्या घरामध्ये कधीच धनाची कमतरता आहे ती भासत नाही. त्यामुळे आवर्जून आपण आपल्या घरामध्ये पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण हे आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. सत्यनारायण ही पूजा आहे ती आवर्जून आपल्या घरामध्ये करावी. ज्या महिला आता हे माहितीसाठी सांगते, ज्या महिला 32 व्रत जी पौर्णिमेचे करतात त्या महिलांना कधीच त्या महिला विधवा होत नाही, म्हणजेच त्यांना अखंड सौभाग्य प्राप्तीचा जो आशीर्वाद आहे तो मिळतो. म्हणून प्रत्येक महिलेने 32 पौर्णिमाचं जे व्रत आहे ते जरूर करावं. आपण कोणत्याही पौर्णिमेपासून या व्रताला आहे ती सुरुवात आहे ती करू शकतो.
यानंतर जो पुढचा पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे आपल्याला हाही मंदिरातच करायचा आहे. तर हा उपाय आपण कसा करायचा आहे की आपण मंदिरात आपण ज्यावेळेस कधीही जाऊ, म्हणजे आता हे पौर्णिमाला केला तरी चालतो किंवा आपण कधीही भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जर आपण गेलो तर आपल्याला तिथे जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगावरती जर कण्हेरचं जे पिवळं फूल आहे ते आपल्याला वाहिलेलं जर दिसलं तिथं, तर हा उपाय आहे तो आपण जरूर करायचा. आणि आत्ता ह्या तिसऱ्या सोमवारी जर आपल्याला जर ही जर सेवा करण्यास मिळाली तर आपण खूप भाग्यवान आहात असं म्हणायला काही हरकत नाही. तर हा उपाय आहे तो जरूर आपण करायचा आहे. जे पिवळं फूल अगोदर दुसऱ्या कोणी वाहिलेलं असेल तर ते आपण घ्यायचं आहे आणि ते घेतल्यानंतर आपण प्रथम ते त्याचा 5 ठिकाणी स्पर्श आहे तो करायचा आहे पिंडीच्या. तर तो आपण कुठे कुठे करायचा आहे, प्रथम आपलं गणेशजींचं जे स्थान आहे तिथे एक आपल्याला स्पर्श करायचा आहे, तिथे असं लावायचं आहे. त्यानंतर कार्तिकेयांचं जिथं स्थान आहे तिथे एक लावायचं आहे. यानंतर अशोक सुंदरी आहे तिथे एक आपल्याला लावायचं आहे. आणि जिथून पाणी खाली गळतं तिथं भगवान शिवशंकरांच्या 5 मुलींचं स्थान आहे तिथंही, म्हणजे जिथून पाणी खाली गळतं असं ठेम ठेम तिथं आपल्याला ते फुल आहे ते लावायचं आहे. आणि यानंतर त्या मंदिरात जो त्रिशूल असतो त्या जो त्रिशूल आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती मी त्रिशूल देईल. आणि तिथं जो लाल टिपका आहे म्हणजे जे त्याचे जे 3 जे त्रिशूल असतात ते 3 असे कोनवरती असतात, त्याचा जो मध्य जो जॉईंट आहे त्या जॉईंटवरती आपल्याला तिथे एक लावायचं आहे. आणि नंतर असं अशा प्रकारे 5 ठिकाणी स्पर्श करून झाल्यानंतर ते जे फूल आहे ते आपण पिंडीवरती ओम नमः शिवाय म्हणून आपल्याला आपली जी इच्छा आहे ती बोलून त्या पिंडीवरती ते आपण आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे. अतिशय प्रभावशाली उपाय आहे. अगदी लवकरात लवकर आपली जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती पूर्ण होते म्हणजे होतेच, एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. पण हे भाग्यवानालाच मिळतं, कारण कनेराचं फूल जर आपल्याला जर मंदिरात जर कोणी जर आधीगर वाहिलेलं असेल तरच हा उपाय आहे तो आपण करू शकतो. अशा पद्धतीने आपण श्रावणी जो तिसरा सोमवार आहे या श्रावणी तिसऱ्या सोमवारी अशा पद्धतीने आपण हे जे उपाय आहेत ते करू शकता. आपले सर्व काही प्रॉब्लेम अडचणी आहेत त्या दूर होतील आणि आपल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.